नमस्कार. ही एक कथा आहे, कोणाचे काय चुकले. मोहनरावांच्या घरी किराणा दुकान होते. त्यांचे दुकान घरीच असल्यामुळे रात्री 10पर्यंत चालू असायचे. कधी त्यांच्या दोन मुली तर कधी बायको, कोणीही दुकानात असायचे. त्यांच्या घराला लागूनच शामरावांचे घर होते आणि एका बाजूला काही शाळेत जाणारी मुले रूम भाड्याने घेऊन राहत होती. त्यांचे घर जरा ऐसपैसच होते. शेतातच घर असल्यामुळे घराच्या मागे बरीचशी जागा होती. मोठी मुलगी कविता मोहनरावांची खूप लाडकी होती. ती यावर्षी 12वीत होती. त्यांची अशी इच्छा होती की मुलगी हुशार आहे तर तिला पुढे शिकवू. तालुक्याच्या गावाला पदवीपर्यंतचे शिक्षण सहज उपलब्ध होते. अपडाऊनचाही काही त्रास नव्हता. बरीच मुलं तालुक्याला शिकायला जात असत. रात्री 10 वाजता एक शेजारचा मुलगा दुकानात आला. त्याने काय घेतले माहीत नाही, पण कविता त्याच्याशी बोलली. ही गोष्ट शामरावांनी ऐकली. त्यांना एवढे समजले की रात्री 10 वाजता कोणी मुलगा दुकानात आला होता. पुढचं त्यांना काही ठाऊक नाही. तसं पाहिलं तर रोजच कोणी कोणी दुकानात येत असे. त्यामुळे शामरावांनी काही लक्ष दिलं नाही. रात्री दोन्ही मुली आपल्या आजीसोबत झोपल्या होत्या. रात्री 1:30-2चा सुमार असेल. लहान मुलगी सविता उठली. तिला बाथरूमला जायचं होतं. दार उघडून बाहेर जायचं होतं, म्हणून सविताने आजीला उठवले. दोघीही बाहेर गेल्या. कवितालाही जाग आली. ती पण बाहेर गेली. मागे मोठं अंगण असल्यामुळे सविता आणि आजी अंगणातच लघवीला गेल्या. त्यांच्या लक्षातही आले नाही की कविताही आपल्याबरोबर आहे. त्या परत आल्या आणि झोपल्या.
सकाळी 5 वाजता सगळे उठले. अर्थात हे रोजचंच रुटीन होतं. आजी म्हणाली, सविता उठ. अरे पण कविता आधीच उठली का? त्यांना वाटले कविता आंघोळीला गेली असेल. बराच वेळ झाला. मग आजी म्हणाली, कविताची आंघोळ कशी झाली नाही अजून? म्हणून ती बघायला गेली तर बाथरूमचे दार उघडेच होते. तिथे कविता नव्हती. आई पण आली. अगं कविता अजून सडा टाकला नाही. पण कविता आहे कुठे? आजी म्हणाली. तेवढ्यात वडीलही आले. ते फिरायला गेले होते. कविता, कविता त्यांनी हाका मारल्या, पण कविता काही दिसली नाही. मोहनराव आणि शामराव चांगले मित्र होते. त्यांनी आवाज ऐकला आणि मोहनरावांकडे आले. त्यांच्या घरात आवाज पाहून ते म्हणाले, काय झाले? अरे कविता दिसतच नाही. काय? असं कसं काय? कुठे गेली असेल? रात्री तर इथेच होती. आजी म्हणाली, आम्ही सोबतच झोपलो. आता कोणाला विचारावं? रात्री पोरगी कुठे गेली असेल? मग शामरावला आठवलं. अरे मोहन, रात्री 10 वाजले असतील. मी एका मुलाचा आवाज ऐकला. कविता दुकानात होती. बापाच्या पोटात गोळा आला. काय? कविता पळून गेली काय? तो मुलगा कोण, कुठला, एवढं काही त्याचा परिचय नाही. मग मोहनरावांनी दुरून दुरून चौकशी केली. तेव्हा त्यांना समजले की दुकानात जो मुलगा आला होता तो रात्री 12 वाजता गावाला गेला. मोहनरावांच्या मनात शंका आली. कविता त्याच्याबरोबर पळून गेली असेल का? काय करावं? त्यांना काही सुचेना. कुठे चौकशी करावी? शेवटी असं ठरलं की रेल्वे स्टेशनवर जाऊन बघायचं. तिथेही जाऊन आले. तिथे इतक्या गर्दीत काय दिसणार, पण मनाचं समाधान. पण मोहनरावांनी जमेल तसा कविताचा शोध घेतला. शेवटी नाराज होऊन ते घरी आले. आता काय करावं? घरात सगळ्यांनाच धक्का बसला होता. पोलिसांना सांगायचे का? लोक काय म्हणतील? मोहनराव हातपाय गाळून बसले. आतापर्यंत सकाळचे 7 वाजले होते आणि अंगावरचे कपडे झटकत कविता आत आली. अगं, कुठे होतीस? आम्ही किती शोधलं तुला. कविता म्हणाली, मी रात्री लघवीला बाहेर गेले होते. मला आठवते, माझं थोडं डोकं गरगरलं आणि मी पडले. मला माहीत नाही मी तिथे किती वेळ होते. आत्ता मला जाग आली. माझ्या अंगावर उन्हाचं तिरीप पडलं होतं. मी उठले आणि घरात आले. सगळ्यांनाच कविता आल्याचा आनंद झाला. पण खरंच रात्री कविताला कसा काय चक्कर आला याचा प्रश्नही पडला होता. आजीला वाटत होते, माझ्या कसं लक्षात आलं नाही की कविताही बाहेर आली आहे. असो, शेवट गोड झाला. नमस्कार.